गोळ्याला पैसे कोण देणार आहे? उठून घ्यायचं बाबा. ऐका तू का माझ्याकडे बघ बरं, माझ्याकडे असं बघ ना, मी दिसते का तुला? दिसते तुला? उठून घे. आई म्हणावा काय म्हणावा, नुसता हात हलवितो, एक पाय एक हात, आणि मान उचली तू नुसती. हा घे ना आता, उठून घे ना आता. उठ बाबा, उठून बस बरं, उठून बस बरं, उठ. कवर झोपायचं खाटावर, उठून घ्यायचं. हातपाय दुखत येत रे बाबा माझे, तसेच कामाला जाते. आता काय करावं मग? आपल्याला कोणी देत आहे का पैसे? कोण देईन आपल्याला काम केल्याशिवाय?
कोण देईन आपल्याला?
कोणी देत असतं का पैसे खर्चा बाबा? तशी जाते हळूहळू काम करते. काय करावा, दोन दिवस काम लागत आणि दोन दिवस नाही, घरी बसायचं. काय करायचं? हळूच घे, पाय घे वर, पाय वर घे, असा असा ताठून द्यावा. की हात आले बरं, यो यो हात आले, एकच हालतोय, एकच पाय आणि एकच हात. असं उठायचं, एका अंगावर व्हायचं. कवर चमच्याने खायचंय, हा कवर खायचं चमच्याने. पाणी घाटा घाटा पियत नाही, चारलं तर खात नाही बरोबर. हाता हाणतो, हाताने हाणतो माणसाला. सुलोचनाला तिचं कंबर दुखत आहे, तिचे हात पाय दुखत आहेत. तुला उचलायचं, मांडायचं. हो मांडता येतं एकटीला? एकटीने काय करायचं तिथं? मी का घरी राहते का उचलाय सासलायला? तिला उठून बसवायचं, तिला खाली घ्यायचं, वर टाकायचं. काय करायचं तिने एकटीने? हाय कोणी आपल्या घरात गडी माणूस? ते बाप म्हातारा, त्याला नका काय करता यायला, चालता येणार वाटाने नीट.
बळगडत पडत.
ही जाय रानात, रानात जाय घरी. काय करा मग? अरे राम कृष्ण, लय माझ्या हाताय दुखत आहेत, हे हात दुखत आहे.
हात दुखतोय, गुडघा दुखतोय. तशीच लंगडत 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 आपलं जायचं खुरपायला लोकाच्या रानात आणि यायचं घरी लंगडत लंगडत यायचं. हा, तुला भाजी पाला लागतो खायला. हा, कोण देईन आपल्याला? नाही काम केलं कोण देईन? कोणी म्हणताय का हे धरा तुम्हाला दहा रुपये? कोण म्हणेन? उठ बाबा, उठून घ्यायचं बाबा. समजत ना तुला आता उली उली? बघ बर माझ्याकड, माझ्याकडं बघ. हे काय मी बोलत आहे ना, बघ बघ, असं बघ, असं बघ. आई म्हण बर, आई. हाक मार, हाक मार. देवाला म्हणा मला बोलून दे, पीरसाहेबाला म्हणा मला बोलून दे, महादेवाला, स्वामी समर्थ बाबा उठून दे माझ्या लेकराला, महादेवा बोलून दे, मोठ्याच्या अंबाबाई मातोसरे बोलून दे माझ्या लेकराला, उठून बसवा. कवर झोपिता? तुझ्या पायंदळी आहे माझं लेकरू, उठून बसव ग मातोसरे. हात पाय हलवून दे, बोलून दे, चलून दे, तोंडाने खाऊन दे.